नमस्कार मंडळी, माझ्या आजच्या एका नवीन व्लॉगवर मी तुमचं पुन्हा एक वेळा मनापासून स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे आजची सकाळसुद्धा माझी छानच ओकेजमध्ये होती, पॉझिटिव्ह वाईब्स होत्या. काय काय करायचं दिवसभरामध्ये त्या सगळ्या गोष्टी सेट होत्या माइंडमध्ये. आणि त्यानंतर बेडरूममधून हाक मारली सचिनने की पोहे कर. मी शॉक झाले की नेहमी हा असा कधी ब्रेकफास्ट सकाळी मागत नाही, कारण की हल्ली तो लवकर चालला आहे, वेडिंग सीझन आहे हॉटेलमध्ये, त्यामुळे तो बिझी असतो आहे. मग मी म्हटलं पोहे करायचे, तर ठीक आहे म्हटलं मी करते. मग चहा आणि पोहे ठेवायला गेले, तर तितक्यात मला म्हणतोय पटकन आवरा, आंघोळ करा, आपल्याला जायचं आहे बाहेर. तर मी शॉकच झाले. म्हणजे का माहिती आहे का, युजली काय होतं की त्याला सरप्राईज द्यायची खूप सवय आहे. तर मी शॉक झाले, कारण की आयडियली आता स शिवचरणचा बड्डे आहे दोन दिवसांवरती, तर त्याचा वाढदिवस आहे आणि मला वाटलं की तो वाढदिवसानिमित्त सुट्टी घेईल, परंतु तसं नाही झालं. वाढदिवसाच्या आधी सुट्टी घेतली, त्यामुळे मी कुठेतरी डिसअपॉइंट पण झाले की मला ह्या गोष्टी नकोच होत्या. मी त्याला आधीच सांगितलं होतं की सचिन, शिवचरणच्या वाढदिवसाच्या दिवशीच सुट्टी घ्यायची, इतर वेळी घेऊ नकोस. तर तो म्हटला की बघ म्हणे तेव्हाचं तेव्हा बघू, आता पोहे आणि चहा कर पहिला आणि चला आपल्याला बाहेर जायचं आहे. तर कुठे जायचं आहे काय जायचं आहे काहीच माहिती नव्हतं. तर आम्ही पहिला चहा नाश्ता केला आणि नाश्ता होईपर्यंत मी अंदाज घेत होते की आपल्याला नेमकं कुठे जायचं आहे. कारण का माहिती आहे का, जर कुठे फिरायला जायचं असेल तर हेअर वॉश नाही केला तरी चालतं आहे, पण जर सपोज देवाला जायचं असेल तर हेअर वॉश करणं खूप गरजेचं आहे. तर मी त्याला फक्त एवढंच विचारलं की इतकंच सांग मला की कुठे देवाला चाललो आहे का कुठे फिरायला चाललो, त्या हिशोबाने कपडे आणि हेअर वॉश करणं गरजेचं आहे. मग तो बोलला की काय नाही, देवाला जायचं आहे आपल्याला, वणीच्या देवीला जायचं आहे, त्या हिशोबाने तू कपडे वगैरे कम्फर्टेबल तुला जे असेल ते कर. तर तसं सांगितल्यानंतर एकतर माझे पंधरा मिनटं गेले की नेमका ड्रेस घालायचा कोणता, काय अवघड आहे नाही, अचानक गोष्टी ठरल्या की काय सुचतच नाही. मग आंघोळ केली, पंजाबी सूट घातला. शिवचरण आणि वैशूचं काय लोड नसतं आहे, त्यांचं काय ड्रेस सगळेच चांगले आहेत, पण आमचं बायकांचं फार अवघड असतं नाही. आंघोळ केली, डोकं धुतलं छानपैकी स्वच्छ आणि गप्पा टप्पा मारत कुठे दोन तास निघून गेले कळालंच नाही. तर अशा पद्धतीने आम्ही तयार झालो आणि निघायची तयारी झाली बघा. तर वैशू पण खुश होती, कारण आज तिला तसं पण शाळेला सुट्टीच होती. तर मॅडम फार अवघडलेल्या आहे, तुम्ही पाहू शकताय तिला जो फ्रॉक घातला आहे ना, तर तिला असं हेवी फ्रॉक घालायची सवय नाही, म्हणून ती अशी जरा अवघडल्यासारखीच वाटत होती.
वैष्णवीचे बाबा स्कूलमध्ये गेले आहेत फीस पे करायला, कारण नंतर मग मला काही जमत नाही ऑफिसमध्ये जायला आणि सगळ्या गोष्टी प्रोसेस पूर्ण करायला. खूप सारे पालक आलेले आहेत फीस पे करण्यासाठी, तर मी मुद्दामूनच कारमध्येच बसले आणि शिवचरण घेऊन चाललाय आम्हाला आता कुठेतरी भूर. कुठे चाललोय बाळा आपण?
चॉकलेट.
कोणते चॉकलेट खायला चाललोय?
सिल्क.
कॅडबरी.
कॅडबरी. चलो.
पैसे पैसे.
हाँ.
हाँ चलो
चलो.
चलो. अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे.
सकाळी मग अचानक बर्डन आलं आणि चहा नाश्ता असा काही प्रॉपर झालाच नाही. सचिनने त्यांनी केला, मी घाई गडबडीत केला, त्यामुळे भूक पण मला खूप लागली होते. तर आता ज जवळपास बारा साडेबारा वाजलेले, सगळ्या गोष्टी करत करत लेट पण झालेलं, म्हणून आम्ही एका हॉटेलला थांबलो तळेगावच्या ठिकाणी. नाशिक ते वणीच्या देवीला जाण्याच्या मार्गेला तळेगावच्या ठिकाणी एक हॉटेल आहे, मस्त छान होती, टेस्ट खूप मस्त होती, म्हणजे अक्षरशः एकदम यम्मी म्हणतो ना आपण तशा पद्धतीने होती आणि रिझनेबल भावामध्ये आम्हाला उत्तपम आणि डोसा मिळालेला. तर खात असताना बघा सचिनचं पूर्ण लक्ष मोबाईलमध्येच आणि कामाचे कॉल्स आणि ते इतका बिझी माणूस आहे ना, खरं त्याचं हसणं आणि बोलणं विकत घ्यायला लागतं आम्हाला. तर मला ह्या मंगळसूत्राबद्दल परवा मेसेज आलेला, ताई तू मी फोटो टाकला होता दोन दिवसापूर्वी, तर हे मंगळसूत्र दाखव, तर खूप छान आहे, ते शंभर रुपयात मी घेतलेलं आहे. तर गाडीतनं दिसणारा वणीचा डोंगर बघून इतकं मन तृप्त झालं ना, का माहिती आहे का, मी खूप सुंदर स्टोरी आहे एक छोटीशी सांगते तुम्हाला. माझ्या दहावीचं वर्ष आणि पप्पांचं पॅरलेस हे दोन्ही एकत्र चालू होतं आणि पप्पा तब्बल आठ महिन्यांनी जेव्हा उभे राहिले होते ना तेव्हा त्यांना वणीच्या डोंगरलाच घेऊन आलो होतो आम्ही. माझी आजी आणि माझे पप्पा ह्यांचं म्हणजे आमच्या सगळ्या घरामध्ये ना गोरे परिवारामध्ये खूप आहे वणीच्या देवीचं, सप्तशृंगी मातेला खूप मानतात. तर पप्पा जेव्हा पहिल्यांदा उभं राहिले होते ना तर त्याच महिन्यामध्ये आम्ही त्यांना ब्रह्मगिरी आणि वणीच्या देवीला घेऊन आलो होतो. तर पप्पा ब्रह्मगिरीला वरती काय आलेच नव्हते, पण त्रम ह्याला सप्तशृंगी मातेला म्हटले की माझं मी वरती चढणार, किती पण उशीर लागू दे, माझ्या आईच्या दारात मी स्वतः पायी चालत चालत जाणार. म्हणजे त्यांना इतकी श्रद्धा त्या देवीवरती, इतकं त्यांचा पाय काम करत नव्हता तरी पण ते वरती चढले होते.
तर मंडळी एक चेष्टा सांगते काय तुम्हाला, आता वाईट नाही काय, प्रत्येकाला आपला आपला बिझनेस प्रिय असतोय. ते काय मी तुम्हाला व्हॉइस ओव्हरवर सांगते कारण लोक इथे ऐकतील मी काय सांगते. आम्ही घेतली आता ओटी दोनशे एक्कावन्न रुपयाची आणि बाकीची स्टोरी मी तुम्हाला पुढे सांगते बघा. ऐका हा नक्की.
पार्किंगसाठी लोक खूप डायव्हर्ट करतात आणि आमचंही माइंड डायव्हर्ट झालं. आम्ही अक्षरशः एंट्रीमध्ये पार्किंग केली आणि आम्हाला इतकं पुढे चालत जावं लागलं. तर ते आपलं स्वतःचं मत असते पार्किंग कुठे करायची, खरं ती लोकं आपलं माइंड डायव्हर्ट करतात आणि पार्किंग फ्री म्हणतात आणि तुम्हाला ती ओटी घ्यायलाच सांगतात. दहा वीस रुपयाची घ्या म्हणतात आणि दोनशे चारशे रुपयाची ओटी तुमच्या हातात देतात.
ते तर ठीक आहे, काही अडचण नाही आहे. तर आता आम्ही इथे रोपवेचं तिकीट काढलं दीडशे रुपयाचं आणि एका वेळी त्या रोपवेमध्ये साठ लोक आरामात बसतात, परंतु वेटिंगला भरपूर वेळ लागतो बरं का.
मला असं वाटलं कुठेतरी की आपण रोपवे फक्त तीस सेकंडमध्ये म्हणजे अर्ध्या मिनटामध्ये आपण वरती जातोय. ह्या अर्ध्या मिनटासाठी आम्ही जवळपास साडेतीन तास वेट करत बसलो होतो. साडेतीन तास वेट करत बसलो आणि त्याबरोबर वरती गेल्यानंतर सुद्धा आम्हाला दोन अडीच तास लागले. जर आम्ही पायी पायी गेलो असतो तर कदाचित ह्यापेक्षा लवकर जाऊ शकलो असतो, पण ठीक आहे. आता गर्दी इतकी होती ना, म्हणजे अक्षरशः शिवचरण इतका दंगा करायला लागलेला की प्रत्येक ते व्यक्ती हेच म्हणत होते की जर पायी गेलो असतो तर बरं झालं असतं, पण ठीक आहे, असू दे.
आणि
पूर्वीच्या काळात लोकांनी इतक्या तपश्चर्या केल्यानंतर देवी त्यांना प्रसन्न व्हायची. मग आपल्याला एवढं तप तर आलीच ना, रुटीनच आलीच बघा. तर खूप गर्दी होती, लोकं पण दंगा एवढे करत होते, एकमेकाला ढकलत होती, लेकरं बघत नव्हते, काय नाही. थोडं पण म्हणजे असं म्हणतात ना की समजून घेण्याची वृत्ती कुणाचीच नव्हती. एखाद दोन जणांनी समजून घेतलं आणि आम्ही बोलायचं काय हेच नाही, जाऊ द्या. देवीचं दर्शन खूप सुंदर झालं. देवीचे देवीच्या समोर गेल्यानंतर फक्त एकच मागणी होती की माझ्या पप्पाची खूप श्रद्धा आहे तुमच्यावरती आणि जिथे कुठे ते असतील त्यांना फक्त शांती मिळू दे आणि माझ्या मुलाबाळाला सुख समाधान मिळू दे. आणि जसा तुम्ही सपोर्ट करताय मला तसा सपोर्ट आयुष्यभर राहू दे, आशीर्वाद एवढाच हवा, बाकी स्वतःसाठी काही नको. माझे मुलं बाळं, माझे वडील व्यवस्थित असू दे, बस तेवढीच इच्छा आहे. तर असा हा माझा आजचा व्लॉग मंडळी खूप छान होता. सरप्राईज म्हणजे म्हणतात ना, नेहमी सचिनला सवय आहे असं सरप्राईज द्यायची. तर जर तुम्ही वणीच्या देवीला येणार असाल ना तर माझी एकच इच्छा आहे की तुम्ही फक्त पहाटे निघा. रोपवेनी जायचं असेल तर रोपवे हा सकाळी साडेपाचचा फर्स्ट हे असतंय, म्हणजे पहिला रोपवे सकाळी साडेपाचला ओपन होतं आहे. तर त्यामुळे जर तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही एकदम सकाळीच निघा. आणि आमचं पण तेच झालं की अचानक ठरल्यामुळे सगळ्या गोष्टी झाल्या. जर मला आधी माहिती असतं ना तर मी लवकर आवरलं असतं निदान माझं तरी. तर असं मस्तपैकी दर्शन झालं. जवळपास संध्याकाळचे साडेपाच वाजले होते आम्हाला खाली येण्यासाठी. दर्शन तर छान झालं बघा, तृप्त वाटलं, पण पुन्हा एक वेळा येण्याची खूप इच्छा आहे. तर पुढच्या वेळी एकदम पहाटे पहाटे येईल. आता आपले पंचेचाळीस हजार फॉलोवर झाले आहेत, तर त्याबद्दल तुमचे मनापासून आभार व्यक्त करते. आणि पंचेचाळीस हजार फॉलोवरसुद्धा माझे म्हणजे मंदिरात पोहोचले मी आणि सात आठ सबस्क्रायबर बाकी होते. मंदिराच्या बाहेर निघाल्यानंतर माझे पंचेचाळीस हजारचा आकडा पूर्णपणे क्रॉस झाला होता. तर हे सगळं अंबाबाईची कृपाच आहे, देवीची कृपा आहे. तर अशा पद्धतीने डोंगरातलं दर्शन घ्या, खूप तृप्त वाटते मला सुद्धा, खूप छान वाटलं, प्रसन्न वाटलं. डेली रुटीनपेक्षा काहीतरी वेगळं करावं म्हटलं तर एकदम भारी वाटलं खरं. तर चला मग आता आम्ही घरी चाललो आहे आणि घरी जात असताना आमच्या घा गाडीच्या समोर अक्षरशः एम एच झिरो नाईन बघून म्हणजे कोणतरी कोल्हापूरचंच असावं, तिथून आलेले होते दर्शनासाठी. तर हे बघून पण छान वाटलं. चला मग आजचा ब्लॉग इथेच थांबवते. कसा वाटला नक्की कळवा.